खासगी सावकाराची चौकशी करून कारवाई करण्याची शहर पोलीस निरीक्षक यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे मागणी कारवाई न झाल्यास पोलीस अधीक्षक व पालकमंत्र्यांच्या दारात आत्मदहन सौ चौगुले मिरज शहरातील खासगी सावकाराची चौकशी करून त्याच्या विरुद्ध गुन्हा नोंद करावा अशी मागणी शिवसेना शिंदे गटाच्या मागासवर्गीय विभागाच्या महिला जिल्हा प्रमुख सौ सरस्वती दिलीप चौगुले यांनी मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली मिरज शहरातील वडद समाजातील प्रकाश मारुती जाधव पत्नी किरण प्रकाश जाधव मुलगा अभिजित प्रकाश जाधव मुलगी कुमारी अवंतिका प्रकाश जाधव या कुटुंबाला खाजगी सावकार ओंकार नाईक यांच्याकडून त्रास दिला जात आहे खाजगी सावकार ओंकार नाईक यांच्या त्रासाला कंटाळून जाधव कुटुंबाने जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षक पोलीस उपअधीक्षक यांच्याकडे दिनांक चार एप्रिल पंचवीस रोजी लेखी तक्रार दिली आहे तक्रारी सर्व हकीगत नमूद करण्यात आलेली आहे असेही निवेदनात म्हटले आहे खाजगी सावकार ओंकार नाईक हा गुन्हेगार आहे त्याच्या हद्दफारीचा प्रस्ताव उपविभागीय अधिकारी यांच्याकडे पाठवून देण्यात आला आहे असे समजते तर त्याच्या जा साथीदारांनी जाधव कुटुंबाला रिव्हॉल्वर लावून पाचशे रुपयाचा बॉन्ड व दोन कोरे चेक सह्या करून घेतलेले आहे असेही तक्रारीत नमूद केले आहे ज्या दिवशी रिवॉल्वर लावला त्या दुसऱ्या दिवशी ओंकार नाईक व त्याच्या साथीदाराने अभिजित प्रकाश जाधव याला तुझ्या आईला बहिणीला वडील ज्याचे हृदयाचे ऑपरेशन झाले आहे त्यांना मी सोडणार नाही गोळ्या घालून मारीन असा दम दिल्याने पीडित कुटुंब पाच ते सहा दिवस घर सोडून गेले होते या प्रकरणाची आणि दखल न घेता आणि खासगी सावकार व गुन्हेगार ओंकार नाही मोकाट फिरत आहेत तुम्ही कुठे तुम्ही कुठे जरी गेलात आमचा हात तिथंपर्यंत आहे असा दम देऊ लागला आहे पोलीस आमच्या खिशात आहेत आम्ही त्यांना महिन्याला हप्ते देतो अशी भाषा वापरली जात आहे दिनांक वीस एप्रिल दोन पंचवीस रोजी पुन्हा रात्री फोनवरून धमकी देऊन अरवाच्या भाषेत शिवेगळा ही करण्यात आली याबाबतची तक्रार एकवीस एप्रिल दोन पंचवीस रोजी सकाळी शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली यावेळी पोलिसांनी गुन्हेगारावर कारवाई न करता गुन्हेगाराची तक्रार लिहून घेतल्याची माहिती समोर आली त्यावेळी अभिजित प्रकाश जाधव याला मिरज शहर पोलीस स्टेशनमधून यावेळी नामक पोलिसांनी इथून तातडीने पोलीस स्टेशनला ये असा दम दिला यावेळी अभिजित यांनी कामावर आहे उद्या येतो सांगितले असेही निवेदनात म्हटले आहे खासगी सावकार ओंकारांना याची कसून चौकशी करून त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल न केल्यास पोलीस अधीक्षक व पालकमंत्र्यांच्या दारात आत्मदहन करण्याचा इशाराही शिवसेनेच्या शिंदे गटाच्या मागासवर्गीय विभागाच्या महिला जिल्हा प्रमुख सौ सरस्वती दिलीप चौगुले यांनी मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांना दिलेल्या मध्ये दिला आहे दरम्यान खाजगी सावकारच्या विरोधातील लेखी तक्रारीसंबंधी पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्याकडे पत्रकारांनी विचारणा केली असा चौकशी सुरू असल्याचे सांगण्यात आले तसेच सावकारी सावकारकीचा सा गुन्हा नोंद करण्यासाठी पुराव्याची आवश्यकता असल्याचे सांगत पुरावे मिळाल्यानंतर गुन्हा दाखल केला जाईल असे सांगण्यात आले रेकॉर्डवरील गुन्हेगार असलेल्या आणि एका राजकीय पक्षाचा पदाधिकारी असलेल्या निर्गतीत या खाजगी सावकाराचा आकार कोण अशी जोरदार चर्चा ही शहरात सुरू आहे आकाचा वरद हस्त लाभलेल्या व गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्या खाजगी सावकाराच्या तडीपारीचा प्रस्तावही मिरज उपविभागीय अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात आला असल्याची चर्चा पोलीस वर्तुळातून सुरू आहे जय महाराष्ट्र मी शिवसेना मागासवर्गीय सांगली जिल्हा प्रमुख सरस्वती दिलीप चौगुले मुकामपोस्ट गवात तालुका तास जिल्हा सांगली माझी बहीण किरण प्रकाश जाधव ही मिरज मध्ये राहते तिचा मुलगा अभिजित प्रकाश जाधव ह्या मुलग्याला खूप म्हणजे टॉर्चर केलेलं एका माणसानं ना। त्याचं नाव ओंकार नाईक ओंकार नाईक हा हा माणूस आहे तो त्यानं काहीतरी आपण काम करूया तुला बिझनेस पार्टनर म्हणून घेतो अशी त्याला आशा दाखवून शिना साडेचार लाख रुपये दिले त्याच्याकडून आतापर्यंत परत तेरा लाख रुपये मागून घेतले आणि आता परत वीस लाख रुपये मागतो आहे आणि त्याच्या आईला आरवरची भाषा शिवगाळ करून शिना धमकी देतो आहे की तुझा मुलगा किती पण लपव त्याला आम्ही जिवंत सोडत नाही तुझ्या बहिणीला ठेवत नाही आईला ठेवत नाही नको तसले शब्द वापरून शिवेगाळ करतोय त्याच्यासाठी तक्रार चार तारखेला दिलेली आहे आतापर्यंत त्याच्यावर काही कारवाई झालेली नाही तर प्लीज माझी एकच रिक्वेस्ट आहे त्याला पट करूनच नाही केलं पाहिजे दुसरी गोष्ट त्याच्याकडून एक बॉन्ड करून घेतलेला आहे त्याच्या डोक्याला रिवॉल्डवर लावून शिना त्याच्याकडून दोन चेक घेतलेले नाही बॉन्ड करून घेतलेला आहे सगळं खोटं लिहून त्याच्यामध्ये तर त्याच्यावर पडदीशी कारवाई व्हावी आणि काय ते त्याच्यावर त्या मुलग्याला न्याय मिळावा माझ्या बहिणीच्या म्हण्याच्या आणि मुलग्याच्या जीवाला खूप धोका बंदूक बंदूक लावलेली त्यांनी